कुठे इकडे कुठे? सरळ. रोजच विसरलो मी. हो भाऊ, हो ब्रिज.
कलम जायला सरळ ना?
शिवाय ऐकणार नाही तो काय. हम्म. स्वीटी आमची फिरायला निघाली आहे. स्वीटी, तुझं काय असं फिरणं असतं, असं फिरणं असतं. इकडे इकडे बघ बाबू, बाबू इकडे बघ, इकडे बघ. घरी शांत वाटतं तिला, गाडीतून नाही आवडत स्वीटीला आमच्या. स्वीटी काय झालं तुला? हा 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 सध्या स्वीटी तू मैदान बनवलं इकडे. हे आंब्याचं झाड बघ एवढं आहे मस्त. आणि छोटे छोटे आंबे आहेत त्याच्यावरती. ड्रायव्हर स्वीटी, आपण आंबे घेऊया आता. आम्ही आता आंबे घेणार आहे. स्वीटी निघाली आहे फिरायला. बघा आमची स्वीटी इकडे बघ, इकडे बघ. स्वीटी आमची फिरायला निघाली. तोंड दाखव, तोंड दाखव. नाही दाखवत आहे ती स्वीटी, नाही दाखवत आहे तोंड. हे काय, हे काय? हा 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 हा. का बघतोस तू त्याला? पोलीस को काय देख रही आहे? आता आमची स्वीटी पाण्यामध्ये. स्वीटी डॉक्टरकडे जाते ना आता, डॉक्टरकडे जाते स्वीटी. स्वीटी निघाली आमची फिरायला. तिला आवडत नाही गाडीमध्ये स्वीटीला. हा भाऊ, इकडे. तिचं मन नुसतं च चलबिचल होतं स्वीटीचं. स्वीटी हा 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 करत राहते. स्वीटी फिरायला निघाली आणि हा हा करते. आलो जवळ, आलो जवळ. स्वीटी आता आमची जवळ आली.
आंबे भरपूर लागले, पण अजून पिकायला वेळ आहे ह्याचा. आपण तर भरलाय पूर्ण. हाय बोला, मराठीमध्ये बोला प्लीज. मराठीमध्ये मराठीमध्ये. अजून एक महिना लागेल आंबे पिकायला. त्या आंब्याच्या पेट्या तिकडे तिकडजवळ याच्यात असतील ते. पेटी हा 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 करू. ते आपण जाऊया, ते मच्छी भेटेल तिकडे. तिकडे जाऊया आपण मच्छी आणायला. येतोय. आज मी स्वीटीची मम्मी पाठी बसली आहे. एवढे काच खोलले ती पूर्ण. हॅ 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 करते. गावाला जायचं कसं मग? असं हॅ हॅ करत जाशील गावाला येशील? कुठे गावाला येणारच ना? सुटी पण माझी गावाला येणार आहे.
अरे कशा बाबू बाई बहीण होणार तिकडे. एक नंबर गरमागरम वडापाव होता स्वीटी तिकडे. समोर जायचंय आपल्याला असंच वाटतंय ना, समोरच ना? हो. ही तर येडीच आहे का? तिथे एवढी हवा लागते ग. बनवलं वाटतं ब्रिज.
एवढं की तोंड खाली बाहेर काढायला नाही लागत ग स्वीटी, पूर्ण तोंड बाहेर काढते. मच्छी मार्केट आहे इकडे, मच्छी मार्केट
हातात घेऊन फिरायचं.
आहे. फाडणारे पावती, ते पावती काय फाडून माणूस परत काय करतात का माहिती. पावती भरणारे आहेत.
देव
स्वीटी का बस,
पंधरा वाढवले. मग एक नको त्यात घेऊ.
तिथेच बस.
हे घ्या.
मोठ्या गाडीचे पंधरा आणि छोट्या गाडीचे पाच. तू बाई चार चक्केवाली आहे, पंधरा रुपये तेरा, पाच रुपये उसका. हे बघ सुटे झाड बघ, झाड बघ कसं येते. त्याचं घोसाळ्याचं झाड आहे ते. तुरिया, तुरियावाला. पोचलो एकदाच आम्ही ब्रिजला. आता तुम्हाला दाखवणार आहे मधला कळम ब्रिज. फणस बघायचे होता, फणस पाहिजे होता मला. कुठे भेटणार फणस होता आम्हाला? आंबे तर हायलं, पिकलाय आंबा. थांब ना, एक पडलाय का बघूया ना छोटावाला. आंब्यामुळे सुटी पण जाईल. आंब्याचं झाड दिसलं की दिवाणी होते मी, कारण का मला आंबे खूप आवडतात. सुटी काय काय खाणार आहेस तू आता?
स्वीटी, बघा आम्ही आलो ब्रिजला आता. ए बापरे, तुझ्या काय करतोय?
आराम से जाए भाई, आराम से.
ऐ, नाही येणार दुसऱ्यावरती, दुसऱ्यावरती.
जाएगा दूसरे का गाड़ी का नुकसान कराएगा, खुद का जाऊ दे जायला. मग काय जायला.
हे स्वीटी, तू इकडे ये. बघितलं काय होणार होतं आता? घेतलं नाही वाटतं. शंभर टक्के अशी गाडी चालवतात, गाडीवरतीच येणार होता तो. स्वीटी, तोंड पाठी घे ना, तू तोंड पाठी घे ना, लागेल ना तुला. ही तर ऐकणार नाही जरा पण. इकडे सुद्धा, इकडे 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 पाठी घे, पाठी घे. लागेल ना, लागेल ना तुला, लागेल ना. इकडे ये ना, ये इकडे जवळ ये, माझ्याकडे ये. मी नाही ऐकणार आता. आपटला असता तो, स्वतःच आपटला असता असं वाटतं. अरे बापरे, तू काय झालं, तुझं कसं झालं तू सोनू? हे बघा, विचित्र झालं सर्व. काहीतरी झालं, कुठेतरी घुसली, ग्रीन सिग्नल मध्ये घुसली कुठे. हा, आले आले बाहेर. श्री स्वामी समर्थ.